पा तुमच्या समोर एक सर्कल आखलेलं आहे गोल सर्कल दिसतो दिसतो का यस या नो यस आणि त्याच्या बाजूला काय आहे रे छोटे छोटे गोल आखले आहे बरोबर आहे आणि त्यामध्ये कोणते कोणते अंक आहे रे वन टू टेन पर्यंत आहे का आता वेदू आणि वेदांती दोघे सर्कल सर्कलमध्ये येणार आहे इथं काय करायचंय गोल गोल गोलगोल धावायचा आहे ह्या सर्कलमध्ये आतमध्येच मोठ्या वाल्यान त्याच्या उडी मारायची आहे त्या अंकावर ओके या दोघी जणी तुम्ही या तन्वी आणि वेदू या आतमध्ये या बाकीच्यांनी पोयम म्हणायची आहे मी जेव्हा अंक म्हणाल तेव्हा त्या अंकावर उडी मारायची ओके तुम्ही गोल गोल धावा म्हणा स्टार्ट

प्रवीण आहे दुसरी म्हणा आता कविता हा एट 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 पा कोणता येत पटकन पटकन बापरे तनुच जिवकुल राहिली तू ये रे

पा सिक्स वेळा कोण जिंकलेला आहे तन्वी साठी क्लॅप करा जोरदार एकदा आता छान